अहमदनगर शहरातील माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून संपन्न झालाय. शहरातील डीपी रस्त्यांची कामं मार्गी लागावी यासाठी 350 कोटींचा विकास आराखडा तयार केला. त्यानुसार राज्य सरकारच्या माध्यमातून 150 कोटी रुपये प्राप्त झाले. तसेच नगरसेवकांच्या मागणीनुसार 44 कोटी रुपये मिळाले. या माध्यमातून शहरातील विविध भागात रस्त्यांची कामे सुरू असल्याने नागरिक स्वागत करत असून मंजूर विकास कामाचा नारळ फोडण्याचा आग्रह धरतायत. माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान हा रस्ता अत्यंत खराब झाला होता, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. शहरातील दळणवळणाचा कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलं आहे. या माध्यमातून रस्ते एकमेकांना जोडली जातील आणि चांगले रस्ते निर्माण झाल्याने नागरिकांचा सुखकर प्रवास होईल. या माध्यमातून व्यापारीकरण देखील वाढलं जातं. गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नवीन रस्ता निर्माण केला. मनमाड महामार्ग ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाला हा रस्ता जोडला जाणार असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून अहमदनगर शहरातील माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महामार्गापर्यंत रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ अरविंद पारगावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेविका शोभा बोरकर, अशोक गायकवाड, निखिल वारे, अजिंक्य बोरकर, बाळासाहेब पवार, अमोल गाडे, संजय चोपडा, काकासाहेब शेळके, मनोज दुल्लम, उदय कराळे, करण कराळे, ॲडव्होकेट येव्हन मकासरे, सतीश बारसकर, डॉक्टर सतीश सोनवणे, डॉक्टर प्रशांत पठारे, रमेश खिलारी, सतीश गुंफेकर, संजय खामकर, विजय मगर, भरत पवार, बबन काळे, विशाल शिंदे, जयकुमार खूपचंदानी, बाळासाहेब गायकवाड, सुशील बजाज, जयराम काबरा, सनी आहुजा, डॉक्टर वाळेकर, डॉक्टर भोईटे, महादेव काकडे, जितू खंडेलवाल, जितू गंभीर, सुशील थोरात, सुभा खंडेलवाल, अशोक गोपलानी, मयूर कुलथे, सुमित महाजन, मुकुल गंधे, योगेश सोनवणे, बाबासाहेब भोंगे, सुमित कुलकर्णी आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अजिंक्य बोरकर म्हणाले की आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून नगर शहरात रस्त्यांचं जाळं निर्माण करण्याचं काम सुरू आहे. शहरात विकासाच्या विविध योजना यशस्वीपणे राबवल्या जात असून पुढील अनेक वर्षाचा विचार करून नियोजनबद्ध आणि दर्जेदार विकास कामे सुरू आहे. गंगा उद्यान परिसरात म्युझिकल फाउंटनचं काम सुरू होणार असून दुसरे स्पोर्ट कॉम्प्लेक्स देखील निर्माण होणार आहे. या माध्यमातून युवकांना खेळाची मैदानं निर्माण होऊन चांगले खेळाडू तयार होतील. पर्यटनाच्या दृष्टीनं देखील शहरात विकासाची कामं सुरू आहे.
अहमदनगर शहरातील माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महामार्गापर्यंतचा रस्ता कॉंक्रिटीकरण कामाचा भूमिपूजनाप्रसंगी नागरिकांनी आमदार संग्राम जगताप यांचं ठिकठिकाणी स्वागत करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर गेल्या अनेक दिवसांपासून माऊली संकुल चौक रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता, तो मार्गी लावल्याने नागरिकांनी आमदार जगताप यांचे आभार मानले.
वडीलधारे मी पण त्यात आहे आणि सर्व तरुण वर्ग हे आनंदात आहेत. याचं कारण एवढं आहे की या लॉइड कॉलनीकडे अनंत वर्षाने लक्ष गेलेलं आहे. एक तर पाण्याची समस्या नंबर 1, नंबर 2 रस्ते अस्तित्वात आहे की नाही ही परिस्थिती होती. परंतु अनेक वर्षातून अहमदनगर शहराला प्रचंड निधी मिळाला, 125 crore rupees. थोडी धडकी गोष्ट नाही. यात नगर सुधारायचं आणि लॉइड कॉलनीला आपण नगरमध्ये आहोत याचा भास संग्राम दादांनी, संग्राम भैयाने केला.
लाडके आमदार आम्हाला संग्राम भैया जगताप मिळालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून लॉईड कॉलनीमध्ये कॉन्क्रिटीकरण चालू झालेलं आहे, याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. दुसरी विशेष बाब अशी की ख्रिस्ती समाजासाठी स्मशानभूमीची जागा मिळत नव्हती आणि संग्राम भैया यांच्या माध्यमातून नालेगाव या ठिकाणी जागा त्यांनी उपलब्ध करून दिली. जागाच नव्हे तर त्या ठिकाणी 1.5 कोटी निधी त्यांनी देऊन सर्व सुशोभीकरण, रस्ते आणि सर्व कंपाऊंड वॉलचे त्यांनी व्यवस्था केलेली आहे आणि ख्रिस्ती समाजाची मोठी गरज त्या माध्यमातून भागली गेलेली आहे. याबद्दल लॉईड कॉलनी आणि समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं मी भैयांचं स्वागत करतो.
माऊली संकुल चौक परिसरातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतच्या रस्त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. जसं उद्घाटनाच्या बाबतीमध्ये जाहीर झालं की आज उद्घाटन करायचं, तर आम्हाला सगळ्यांना संपर्क सुरू झाला की आमच्या इकडं नारळ फोडा, आमच्या इकडं नारळ फोडा, असं प्रत्येक भागातून आम्हाला खरं तर सूचना येऊ लागल्या. आणि म्हणून आम्ही म्हटलं आता सगळीकडे नारळ फोडू, आणि म्हणून सगळ्याकडे नागरिकांनी एक चांगलं स्वागत या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या बाबतीमध्ये आम्हाला खरं तर केलेलं पाहायला मिळालं. आणि त्याचं कारण आहे की याची रस्त्याची फार तीव्रता ही प्रत्येकाला भेडसत होती. तुम्ही तरी मला वाटतं एखाद्या रस्त्यातून रोज मला वाटतं एकदाच जात असाल, पण आम्ही बऱ्याच रस्त्यातून दिवसभरात 4-4 5-5 वेळा जातो. त्याच्यामुळे हा त्यातला एक रस्ता होता.
खरं तर आम्ही राज्य सरकारकडे मागणी केली होती की नगर शहरामधले जेवढी डीपी रोड आहेत त्याचा एक वेगळा प्रोजेक्ट तयार केलेला होता आणि त्याचा मोठा एक आकडा जवळपास अंदाजे रक्कम असताना 350 ते 400 कोटी रुपयाचा एक वेगळा आराखडा तयार होता. पण राज्य सरकार एकाच वेळेला एवढे पैसे देऊ शकलं नाही आणि म्हणून आम्ही प्रयत्न केला की काही ना काही प्रमाणे आम्हाला निधी मिळाला पाहिजे आणि त्यांनी दोन टप्प्यामध्ये पारगावकर साहेब आपल्याला निधी दिला, तो म्हणजे 150 कोटी एकदा आणि नंतर नगरसेवकांच्या मागणीप्रमाणे 44 कोटी वेगळे, असा दोन टप्प्यामध्ये रस्त्यांकरता या मागच्या लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी आपल्याला तो जवळपास म्हणजे 150 आणि 44 असा निधी आपल्याला दोन वेळा प्राप्त झाला. हा जो प्रोजेक्ट आहे 150चा, हा फक्त डीपी रोडचा आहे. डीपी रोड म्हणजे 9 मीटर 9 मीटरच्या पुढचे जवळपास 12 मीटरचे रोड आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, प्रस्तावित केलेले आहेत. आणि त्याच्यामधला आज एक मोठा टप्पा, त्या दिवशी आम्ही पारगावकर साहेब खेडगावचं जे इंडस्ट्रियल इस्टेट आहे ते संपूर्ण कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ आम्ही त्या दिवशी केला, त्याचं कामही सुरू झालेलं आहे. आता आपण जर तारकपूर रोड पाहिलं, त्याचं भूमिपूजन सुद्धा आम्ही केलं नाही. कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं भूमिपूजन होईल त्या होईल, पण तू कामाला सुरुवात कर. तारकपूर म्हणजे आपला DSP चौक ते पत्रकार चौक तो रस्ता देखील मला वाटतं 25 वर्षापूर्वी झालेला होता आणि तिथं प्रचंड वाहतूक वाढली, रहदारी वाढली, तो रस्ता देखील दर पावसाळ्यामध्ये आपल्याला खचलेला पाहायला मिळायचा. पण त्याच्याकडून आपल्याला खरं तर कुणी त्याच्यामध्ये काम करू शकत नव्हतं, कारण त्याला 18 कोटी रुपये लागत होते. म्हणून ते 18 कोटी रुपये देखील ह्याच्या 150 मध्ये तो नाहीये, 18 कोटी ते वेगळे आहेत. तो देखील रस्ता आपण खोदून तो संपूर्ण रस्ता आज कॉन्क्रीट करण होतोय. पुढच्या 2-4 महिन्यामध्ये तो रस्ता देखील आपल्याला पूर्ण झालेला पाहायला मिळेल. त्याची जर तुम्ही ट्रीटमेंट पाहिली की तिथं पावसाच्या पाण्याची गटर वेगळी आहे, म्हणजे त्याला आपण स्टॉर्म वॉटर ड्रेनेज म्हणतो, ती वेगळी आणि ड्रेनेज सिस्टम वेगळी, म्हणजे इतकं चांगल्या दर्जाचं ते कॉन्क्रीट होत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. येत्या काही दिवसामध्ये तो रस्ता पूर्ण होणार आहे आणि त्याचाच रस्ता हा आपला देखील होणार आहे. म्हणून उद्या आता आमचं उद्या संध्याकाळी गायकवाड साहेब पत्रकार चौक ते अपवाती चौक आणि अपवाती चौक ते आपल्या हत्ती चौक, हत्ती चौकात तेलीकुंडपर्यंत हा रस्ता देखील आम्ही उद्या संध्याकाळी 4 वाजता त्याचं भूमिपूजन करणार आहोत. तयार करून घेतला की इथं कसं रस्ते केले पाहिजेत, कशा प्रकारे केले पाहिजेत आणि हे सगळं डिटेल एस्टिमेट पारगावकर साहेब, आता तुम्हाला त्याच्यामधलं ज्ञान आहे, ज्ञान अवगत आहे, म्हणून तुम्हाला सांगतो की हे सगळं डिटेल एस्टिमेट बाहेरच्या एजन्सींनी बनवलेलं आहे की रस्ता कसा असला पाहिजे, त्याचं पावसाचं पाणी कुठं गेलं पाहिजे, ड्रेनेजचं पाणी कसं आपण सोडलं पाहिजे आणि कसं कॉन्क्रीटकरण करायचं, ह्याचं सगळं बाहेरच्या कंपन्या आपण लावून हे सगळं काम करून घेतल्यामुळं हे रस्ते झाल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरची तर म्हणजे लेखी स्वरूपाची 10 वर्षाची गॅरंटी आहे, पण 5 वर्ष आपले टाका, 15 वर्ष काही त्याला होणार नाही. असे चांगले रस्ते हे आपल्याला खरं तर करायचे. आणि म्हणून आज आपल्याकडं जसं आता गायकवाड साहेब तुम्ही सांगितलं की DSP चौकामध्ये देखील आपण उड्डाणपूलचं भूमिपूजन पालकमंत्री vikhe Patil साहेबांच्या हस्ते केला.
दुसरा यांच्या तिकडे MIDC जाताना सन फार्मा चौकात एक आहे, पुढे गेलं का सह्याद्री चौकात आहे. हे तिन्ही उड्डाण पुलांचं हे भूमिपूजन आपण मागच्या काही एक 4-5 दिवसापूर्वी केलं. खरं तर DSP चौकामधून आपल्याला कुठं जायचं म्हटलं तर 2-2 3-3 वेळा सिग्नल आता पडतो. म्हणजे कोविड नंतर ही ट्रॅफिक फार वाढली, त्यामुळे आपण तिथं एक चौक क्रॉस करण्यापुरतं, म्हणजे आपण तिथं म्हणजे ज्याला आपल्याकडून इकडून भिंगारकडे जायचं, कोर्टात जायचं किंवा गोविंदपुरात जायचं, गुरुद्वारात जायचं, SP ऑफिसला जायचं, तर सगळ्यांना ती खालून व्यवस्था असणार आहे. फक्त वरची जी क्रॉसिंग आहे आज पुण्याहून औरंगाबादकडे जाणारी की औरंगाबादकडे पुण्याकडे जाणारी, ही सगळी वरतून जाणार आहे. त्यामुळे आपल्याला ट्रॅफिकची फार मोठी समस्या ही चौकामध्ये जे कंजेशन होतं ते आपलं त्यातून मुक्त होणार आहे. याच्याकरता सातत्य ठेवावं लागतं, विकासाचं विजन असावं लागतं, आपल्याकडे संकल्पना असल्या पाहिजेत आणि त्या संकल्पना असून चालत नाही. बरेच लोक फार संकल्पना सांगतात पण प्रत्यक्षात काही उतरवता येत नाही, कारण ते घरामध्ये असतात, रात्रीच्या वेगळ्या ठिकाणी असतात, त्यामुळे त्या संकल्पना उतरू शकत नाही. त्यामुळे आपण हे सातत्यानं हे शासन दरबारी प्रयत्न करणं, संकल्पना मांडणं आणि त्या सगळ्या पूर्ण करणं याच्यावर आपण बारकाईने काम करत गेलो आहोत. आणि म्हणून याच्यातून आज हे रिझल्ट हा जो पाहायला मिळतो तो फक्त तो प्लॅनिंग, नियोजन आणि विजन याच्या बाबतीमधलाच खरं तर आपल्याला आज जो आहे. आणि त्यातनं आता हे सगळं कामाला सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसांमध्ये हे जे जे रस्ते झाले ते झाल्यानंतर आज तुम्ही जर केडगाव उपनगरामध्ये गेला, जसं आम्ही नेहमी सांगत असतो, नगरचं पहिलं उपनगर म्हणजे गुलमोहर रोड आहे. 90-92च्या काळामध्ये गुलमोहर रोड स्थापन झालं, 95च्या काळामध्ये पैठण रोड स्थापन झाला आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला ज्या वेळेला आमदार म्हणून काम करायची संधी मिळाली तर आमच्या सारख्यांकडून तपोवन रोडची निर्मिती झाली. म्हणजे आज हाच परिसर 3 उपनगरांमध्ये म्हणजे आपल्याला झालेला पाहायला मिळतो. पण आता चौथं उपनगर निर्माण होणार तर ते हे माऊली संकुल ते कलेक्टर ऑफिसच्या नावानं आता हे आपलं एक वेगळं उपनगर हे आपल्याला तयार झालेलं पाहायला मिळणार आहे. ते तयार झालं नाही फक्त त्याचं कारणच एक होतं की रस्ता नव्हता म्हणून आपल्याला सांगता येत नव्हतं. मला कुणी विचारलं कुठं राहतं, सावडीला राहतात. तर आता तुम्ही भविष्यात सांगता की आम्ही आमचं स्वतंत्र उपनगर आहे आणि ते आहे माऊली संकुल ते कलेक्टर ऑफिसच्या रोडवर या आमचं एक स्वतंत्र उपनगर आहे. म्हणजे स्वतंत्र उपनगराची तुमची एक वेगळी ओळख निर्माण करण्याचा कार्यक्रम आजच्या निमित्तानं आपल्याकडं हा संपन्न झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असा तुमचा आशीर्वाद आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहो की जेणेकरून आम्ही हे अजून हे काम, हे शहर महाराष्ट्राच्या नकाशावर जात असताना त्याला एक विकसित शहर म्हणून आम्ही देखील तिथे प्रेझेंट करू शकतो. अशा प्रकारच्या संकल्पना आपल्याला या शहराकरता पुढे घेऊन जायच्यात.
5 व 4 व सावेडी उपनगरमधील व शहरातील प्रमुख रस्त्यापैकी एक असणारा रस्ता माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय, नूतन जिल्हाधिकारी कार्यालय. आज हा जो सावेडी उपनगरमधला सर्वात मोठा जो रस्ता आहे त्याचा आज प्रत्यक्षात उद्घाटन आज आपले आमदार संग्राम भैया जगताप असतील व आज आपल्या परिसरातील सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये आज पार पडलाय. आज हा जो रस्ता आहे, आज जो आपण या मिस्किन नगर परिसर असेल किंवा मागचा गुलमोहर रोड परिसर असेल, तर आज आपण जसं मी लहानपणापासून कळतंय तसं या रस्त्याची प्रतीक्षा आज आम्ही करत होतो. 2013 साली ज्यावेळेस मी प्रथम नगरसेवक झालो त्यावेळेस नागरिकांची एक मागणी होती की इथून एक रस्ता आहे आणि तो आपल्याला करायचा.
तर त्या अनुषंगाने आपण संग्राम भाईकडे पाठपुरावा केला 2013 काळी. 2014 मध्ये संग्राम भाईंनी हा रस्ता आपल्याला करून दिला. काही तांत्रिक अडचणी होत्या, परंतु त्या सगळ्या तांत्रिक अडचणी मिटवल्या आणि आज माऊली संकुलपासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत तोही सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आज आपल्याला संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून आपल्या सावडी उपनगरांना, सर्व आपले ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व महिला वर्ग असतील, आज आपण रस्त्याकरता आपण अनेक वर्ष इथं भरपूर खड्डे पाहिलेत, भरपूर अडथळे पाहिलेत, परंतु एक आनंदाची गोष्ट आहे की आज आपली इथं रस्त्याचं काम प्रत्यक्षात सुरू होतंय. आज आम्ही संग्राम भैया जगताप यांच्याबरोबर काम करत असताना आपल्या परिसरातील प्रभागातील आज उपस्थित असलेल्या नागरिकांपैकी प्रत्येकाच्या दारात रस्ता खोदलेला आहे, कारण प्रत्येकाच्या दारात रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणचं काम सावडी उपनगर असेल संपूर्ण शहरामध्ये हे चालू आहे. आज जी विकासाची गंगा जी आपल्या शहरामध्ये चालू आहे, तर आज आम्ही संग्राम भैयांबरोबर असेल, आम्ही असेल, भोसले साहेब असतील, संपत बारसकर असतील व आमचे सर्व मान्यवर नगरसेवक असतील, आज एक टीम आम्ही एक दिलाने एक काम करून नगर शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणात संग्राम भैयांच्या मार्गदर्शनाखाली विकास कामं हे जोरदार चालू आहेत. आणि आज येणाऱ्या काळामध्ये आपल्यालाही हीच विकास गंगा आज आपण आताशी रस्त्यांपर्यंत आलो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नवीन नवीन डेव्हलपमेंटमध्ये जावं लागेल. तसेच आपल्या ह्या चौकामध्ये गंगा उद्यानमध्ये आज एक म्युझिकल फाउंटनचं एक मोठं अद्ययावत सगळ्यात मोठं म्युझिकल फाउंटनचं काम चालू आहे आतमध्ये, त्याचंही लोकार्पण सोहळा आपण येत्या काही महिन्यामध्ये करणार आहे. तसंच गंगा उद्यानची बॅक साईड येथे आपला हा जो भूखंड आहे हा नगर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, जो एकदम 5 स्टार क्वालिटीचा, तिथं सगळ्या गोष्टी स्विमिंग पूल असेल, जिम असेल, इंडोर गेम्स असतील, आपल्या सावडीमधील जे कोणी खेळाडू असतील किंवा जे वयोवृद्ध लोक असतील ज्यांना खेळाची आवड आहे त्यांच्याकरता एक तिथं अद्ययावत स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, त्याचंही आपल्याला भूमिपूजन येत्या काही दिवसात करायचं आहे. ह्या जी काय सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, अंतर्गत रस्ते आज आपल्या जवळपास 90% सगळ्या प्रभागामध्ये रस्त्याची कामं ही चालू आहे.
त्या उपनगरामधला अतिशय महत्त्वाचा हा जो रस्ता आणि या रस्त्याची मागणी अनेक दिवसापासून या भागातील नागरिक सातत्यानं करत होते. या रस्त्याची रुंदी साधारणपणे 12 मीटर आहे असं याला जे मार्गदर्शक आहेत किंवा कन्सल्टंट आहेत त्यांनी आताच सांगितलं की त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो रस्ता सिमेंटचा होणार आहे त्याच्यामध्ये त्यांनी वैशिष्ट्य सांगत असताना या दोन्ही बाजूचं जे पाणी आहे ते पाणी एका बाजूला काढून या नाल्यामध्ये जवळच्या कसं नेता येईल या दृष्टीनं त्यांनी देखील त्याचा सर्वे करून, त्याचा अभ्यास करून, त्याचा स्ट्रक्चर डिझाईन करून या रस्त्याला योग्य दिशेनं उतार देऊन आणि त्या पद्धतीनं तो समतल कसा राहील अशा पद्धतीचं डिझाईन करून त्यांनी सादर केलेलं असल्यामुळं आपल्याला ज्या शंका कुशंका असतात की हा रस्ता होताना काही ठिकाणी खाली जातो, वर जातो किंवा त्याची लेवल चुकते, असं न होता त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा रस्ता निश्चितपणानं होणार आहे. आणि आपण जर बघितलं तर गुलमोहर रोड असेल, पाईपलाईन रोड असेल आणि त्याच्यानंतर हा तिसरा रोड नगर शहरामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. दुसरा असं की हा औरंगाबाद रोडला जाणार आहे. या रस्त्याचं मध्ये काम आपण जर पुढे बघितलं तर ते थांबलेलं होतं, तिथं काही तांत्रिक अडचणी होत्या.
आणि या भागाचे नगरसेवक यांनीच आता आपल्याला सांगितलंय की त्या तांत्रिक अडचणी दूर करून हा रस्ता सरळ स्ट्रेट औरंगाबाद रोडला जाईल. त्यामुळे या रस्त्यावरची वाहतूक निश्चितपणानं वाढणार आहे. आणि म्हणून आज हा जो रस्ता आहे, या रस्त्याच्या निमित्तानं जे नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला, ही गर्दी पाहिल्यानंतर सर्वसामान्य माणसाला वाटलं की हा निवडणूक प्रचाराचाच नारळ आहे की काय. आणि म्हणून या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या वतीनं संग्राम भैयांना शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वजणांनी या निमित्तानं या शहराच्या विकासाकरता आणि उद्याचा जो विकास होणार आहे, आपण जे वेगवेगळे रस्ते पाहिलेले आहेत, महानगरपालिकेची अवस्था ग्रामपंचायतीपेक्षा वाईट झाली, त्यांच्याकडं पैसे नाहीत आणि मग पैसे नसताना देखील शहराचा विकास करायचा ही दुहेरी जबाबदारी, म्हणजे नगरपालिकेची जबाबदारी आणि लोकप्रतिनिधी म्हणूनही जबाबदारी, अशी दुहेरी जबाबदारी पार पाडत असताना नेहमी विकास कामाला पैशाची गरज भासते. ते हुशार असल्यामुळे बरोबर अजितदादाकडे गेले आणि शहराच्या विकासाकरता त्यांनी 150 कोटी रुपये आणले. त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
माऊली संकुल ते कलेक्टर ऑफिस ह्या मोठ्या रोडचं आज भूमिपूजन किंवा रस्त्याच्या बांधणीकरताचा जो काही मुहूर्त आहे, आज आपण संग्राम भैयांच्या हस्ते ते करत आहोत. आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे भैयांनी सदोदित नगरच्या विकासाकरता कुठले ना कुठले प्रोजेक्ट लावले. नगर शहराची सगळ्यात महत्त्वाची समस्या जी होती रस्ते, त्याच्यावरती त्यांनी गेल्या वर्षा दोन वर्षापासून चांगला फोकस केलेला आहे. त्याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे हा माऊली संकुल ते कलेक्टर ऑफिसचा रस्ता. हा रस्ता नगर मनमाड हायवे आणि तिकडे नगर औरंगाबाद हायवे अशा दोन्ही हायवेला जोडणारा आहे. हा खूप मोठा एक शहराचा दुवा ठरणार आहे. याची परिणती अशी होणार आहे की ह्या नागरिकांची इथली जी काही इस्टेट आहे त्याचे भाव जवळजवळ 25% तातडीने वाढण्याची शक्यता आहे. आणि ह्या भागातले जे काही इतर अंतर्गत रस्ते आहेत ते शोभाताई बोरकर आणि अजिंक्य बोरकर यांच्या पुढाकाराने, संग्राम भैयांच्या आशीर्वादाने इथे आपण पूर्ण झालेले पाहत आहोत.
Bureau report, news today 24, Ahmednagar.